आता अशोक मामा म्हणायचं नाही असं एकाने ढोस दिला आहे आम्हाला ते सुद्धा आमचेच आहेत कलाकार आहेत अशोक सराफ अशोक सराफ यांना गेली तीस पस्तीस वर्ष मी जवळून बघतोय त्यांच्याबरोबर मी अठरा चित्रपट केले त्यांची एक गंमत सांगतो अगदी थोडक्यात अगदी बारीक गंमत आहे अठरा चित्रपट केले अठरा चित्रपट अठरावा चित्रपट झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की ह्या चित्रपटात तू चांगलं काम केलंस मग मी भी त्यांना विचारलं सतरा चित्रपट तुम्ही का सांगितलं नाही ते म्हणाल नाही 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 असं नाही ते स्वतःचं स्वतः तुला करायला लागेल आता अठरावा चित्रपट चांगलं काम केले आता इथे रुजला आहेस आता तू चांगलं काम करत राहिशील शोधत राहशील तुझे अँटेने आता ओपन झालेले आहेत त्यामुळे अशी ती व्यक्ती आहे म्हणजे सारखं सांगत राहणारे वगैरे काही नाही तू तुझं कर चुकलास तर तूच चुकलास बक्षीस मिळालं तर तुझंच तुला मिळेल अशी ती वृत्ती आहे त्यामुळे ते माझे गुरु आहेत आणि अच्युत सरांना मी खूप म्हणजे आधी असं ओळखत नाही की आम्ही कधी बसलेलो नाही बसलेलं म्हणजे गप्पा मारायला बसलेलो नाही आहे गप्पा मारायला मी कधी बसलेलो नाही आहेत पण अच्युत पालव हे नाव मराठी माणसाच्या तोंडात आहे त्यामुळे अच्युत पालवांना हा जो पद्मश्री पुरस्कार मिळालेला आहे त्याबद्दल प्रत्येक मराठी माणसाची छाती अभिमानानं भरून आली की मराठी शब्द मराठी शब्दांवर त्यांचं प्रभुत्व आहे त्यामुळे त्यांची नाट्य परिषदेने जी तुम्हाला विनंती केली होती ती ती विनंती मानून तुम्ही आलात अशोक सराफ साहेब आपणही आलात आणि शिंदे साहेब तुमच्यावर तर आमचा सगळ्यांचा सा हक्क आहे कलाकारांचा बरोबर आहे ना आहे त्यांनी मान्य केलेलं आहे तर परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो जय हिंद जय महाराष्ट्र जय ऐरोली